हे हाय हॅलो, कसे सगळं? चला, नवरा उलटा झाला म्हणून चला सरळ वगैरे करून व्यवस्थित झाला. कपडे वगैरे चेंज करून आल्यानंतर बसून गेले. फ्रेश वगैरे होऊन देवाची पहिली पूजा केली आणि आम्ही जरा घरचे ना हे बदललेलं होतं दिश, म्हणजे नाही का सोफ्याचे आणि कपड्याचे दिशा बदलते. देवारा आमचं बरोबर टांगलेलं होतं, पण इकडं जागा नव्हती म्हणून खाल्ले होता. आणि एकादस होती म्हणून म्हटलं आज दिवा लावा. असं नाही लावते, पण रोज ब्लॉगमध्ये घेत नाही, तर आज ब्लॉगमध्ये घेतला दिवा लावायला. आणि अगरबत्तीनं मला ना दोन म्हणजे नाही का दोन फ्लेवर एकत्र करून मी अगरबत्ती लावते. त्याच्याकडे मी ना अगरबत्ती वगैरे लावून ना त्याची पूजा केली. त्यानंतर भूक लागली होती म्हणून शेंगा वगैरे नाही का भाजायला ठेवलेल्या होत्या आणि शेंगा भाजतच होत्या का तोपर्यंत म्हटलं चला चहा पिऊया. तर असं प्रकारे आपले मस्त आहे ना चहाचा ताव मारलेला होता. मस्त चहा आलं वगैरे टाकून तिकडे सिरियल चालली होती, ती बघत माहीत नाही कोणती, ती पण बघत होते. त्यानंतर अशा प्रकारे ना शेंगा वगैरे ना भाजून अशा बिनभाजी शेंगा खाल्ल्या आणि वल्ल्या असल्यानंतर एकच नंबर लागतात, उकडून पण लागतात पण. त्यानंतर मग शेंगदाणे होते, पण म्हटलं ओल्या शेंगा नाही म्हणून बटाट्याचं कालवण करायचं होतं, म्हणजे पातळ उपासासाठी. तर मग मी ते करण्यासाठी ना ओले शेंगदाणे होते थोडे माझ्याकडे, तर ते मी ना सोलून घेतल्यानंतर एवढे साबुदाणा होते, मस्त असे भिजलेले होते. आणि नंतर म्हटलं बटाट्याचं म्हणजे आमटी बनवायची थोडीशी भाजी, तर मग त्यासाठी बटाटा आणि शेंगदाणे घेतलेलं होतं. पहिल्यांदा म्हटलं खिचडी टाकून घ्यावं, तर खिचडीसाठी मी काय केलं, पहिल्यांदा कढई ठेवली. कढईमध्ये ना जे सुके शेंगदाणे होते ना ते मी टाकले, कारण की ते भाजतात पण पटकन आणि त्याने जरा कलर वगैरे तो खिचडीला म्हणून. आणि कोणाकोणाला अशी काळपट झाली किंवा खरपूस खिचडी नाही, कारण हातावर शेंगदाणे तर पाणी प्यावं आणि ॲक्च्युली ना थंड पाण्याच्या म्हणजे ताणच जातं, त्यामुळे थंड पाणी गेलं आणि अशा प्रकारे मी शेंगदाणे ना टाकलेले होते आणि मग ते हलवत होते. आणि बघा तुम्हाला वाटतं असे भाजून घेतले, खूप असे काळे पण नाही करायचे, मिडियम असे काळे करायचे. नंतर मिरच्या घेतल्या मी थोड्याशा आणि मिरच्यांना आहे ना पटापट असं चॉप करून घेतलं, कारण की वाटून पण टाकू शकता तुम्ही किंवा तसं पण टाकू शकता. तर असं पटापट असं ना चॉप करून घेतलं. भरपूर अशा मिरच्या होत्या आणि तिखट बनवायचे, कारण की सकाळी मी ऑलरेडी बनवलेली होती, पण ती ना कमी तिखट झाली होती म्हणून आता ना तिखट खायचं आणि दोन्ही टाईम खिचडी खायचा कंटाळा येतो, पण ऑप्शन नसतो उपवासाला. तर मग भरपूर अशा मिरच्या मी काय ह्या अशा प्रकारे मिरच्यांना मी सगळ्यांना त्या चिरून वगैरे घेतलेल्या होत्या. आणि मग त्यानंतर शेंगदाणे आपले भाजलेले होते, मग त्यांना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले, कारण त्याचा कूट बनवायचा होता. तर मग मिक्सरच्या भांड्याचं पाणी होतं ते झडकून घेतलं आणि त्याच्यामध्ये ते सगळे शेंगदाणे ना मी त्याच्यामध्ये ॲड केले.
आणि तोपर्यंत इकडं आहे ना मिरची टाकली होती मी तळायला आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं, कारण फक्त मिरची जर खायला आली तर ते चांगलं नाही लागत, म्हणून थोडंसं मी मीठ ॲड केलेलं होतं. आणि शेंगदाणे वगैरे मी दळून घेतलेले, म्हणजे मिक्सरमध्ये काढून घेतलेले होते. तर मग जे शाबू तांदूळ होते आपल्याला ते सगळं शाबू तांदूळ मी त्या कढईमध्ये ॲड केलेलं होतं. आणि इकडे आमच्या गप्पा पण चाललेल्या होत्या. तर मग सगळे शेंगदाणे असे साबुदाणे मी ना सगळे कढईमध्ये काढून घेतले आणि जे गट्टे होते ना तोडून घ्यायचे, कारण की सुट्टे सुट्टे शेंगदाणे ना, शेंगदाणे सॉरी शाबू तांदूळ आहे ना छान लागतात म्हणजे नाही का, आणि शिजतात पण पटकन. आणि जर भिजलेले असेल तर एकच नंबर अशी खिचडी होते. तर मी थोडेसे ठेवले होते, कारण की मला हे बनवायचं होतं, तर खीर बनवायची होती थोडीशी. तर मग त्याच्यानंतर मग मी सगळ्यांना फोडून वगैरे घेतले आणि फोडून झाल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं वरून आहे ना मी मीठ ॲड केलं, जेवढं चवीनुसार जेवढं आपल्याला मीठ लागतं तेवढं ॲड केलं. आणि तुम्ही काय केलं त्या एकादशी स्पेशल ते मला नक्की सांगा. तर मग ते हे केल्यानंतर मग त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा मी कूट टाकला आणि पूर्ण सगळं झोडपून झोडपून टाकलेला, राहिलेला मस्त हाताने वगैरे पुसून वगैरे घेऊन सगळ्या त्या भांड्याला काही न ठेवता मी सगळं कूट टाकलेलं, कारण की जास्त जेवढं जास्त आपण कूट टाकू तेवढं जास्त कलर येतो खिचडीला. तर मग सगळं असं हे करून मस्तपैकी मग मी खिचडी हलवायला घेतली. मग अशी मिक्स करून घेतली पटापट पटापट, कारण की नंतर जर जास्त वेळ ठेवली असते तर लागली असते, तशी पण थोडी नॉर्मल लागलेली होती, पण एवढी पण नाही. जर जास्त वेळ तशी ठेवली असती ती जळाली असती, म्हणून मी ना पटापट अशी खिचडी ना हलवून घेतली सगळी ना. हलवल्यानंतर अशा प्रकारे काहीतरी खिचडी झाली होती आपली. तर ती अशी मग सगळं मीठ वगैरे लागलं पाहिजे सगळ्या खिचडीला, तर मग त्यासाठी मी अशी हलवून वगैरे घेतली होती. आणि बरेच वेळ नंतर झाकण काढून पण हलवली, कारण की थोडीशी वाफ आल्यानंतर पण हलवावं लागतं, मध्ये मध्ये हात द्यायचा नाही तर ते लागतं. तोपर्यंत म्हटलं बटाट्याच्या कालवणाची तयारी. मी 3 बटाटे घेतले आणि त्यांची साल काढून घेतली होती. साल काढायचं आहे पण ते खराब खराब नाही पण आहे, पण म्हणजे चला सुरणीच काढूया आणि ते थोडंसं खराब पण झालेलं. अशा लांब छोटे छोटे असे मी ना बटाट्याच्या फोडी केलेल्या होत्या आणि असं 3 बटाटे घेतले होते, सोलून वगैरे पाण्यामध्ये धुवून वगैरे घेतलेले होते. त्यानंतर मी गॅस पेटवली, गॅसवर कढई ठेवली आणि कढई ठेवल्यानंतर त्याच्यात थोडंसं तेल ॲड केलं आणि तेल ॲड केल्यानंतर मग मी त्याच्यात आहे ना म्हणजे जे आपले बटाटे आपण धुवून वगैरे कापून वगैरे ठेवलेले होते ना, ते सगळे बटाटे मी ना त्या कढईमध्ये ॲड करून थोडंसं मीठ टाकून वरून झाकण ठेवून दिलं. आणि तोपर्यंत इकडे आपली खिचडी पण शिजत होती, मग खिचडीला झाकण काढलं आणि पुन्हा एकदा थोडी थोडीशी मी त्याला हलवून घेतली, कारण की मध्ये मध्ये त्यांना हलवायला लागते. नंतर मला मिरची काढून घ्यायची. आपण कूट केलं होतं त्याच भांड्यामध्ये मी ना 10-15 अशा मिरच्या घेतलेल्या, भरपूर अशा मिरच्या घेतलेल्या, कारण की आज तिखट, कारण की सकाळी पूर्ण फिक्कं झालं त्यामुळे पण. आणि त्यानंतर मग मी ते झाकण लावून मिरची मी ना सगळं मीठ वगैरे टाकून वाटून घेतली, कारण की बिना मिठाची टाकली असती तर मग ती हे झालं. त्यानंतर मी त्याच्यामध्ये ओले शेंगदाणे होते थोडेसे ना, ते मी त्याच्यामध्ये ॲड करून पाणी टाकून व्यवस्थित त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. आणि पेस्ट तयार करून झाल्यानंतर मग मी ते ना जे आपला बटाटा शिजत होता ना, तो त्याच्यावर झाकण काढून बघितलं तर थोडासा खाली लागलेला होता. तर मग तो लागलेला होता तर मग सगळं असं खरडून वगैरे घेऊन आहे ना, त्याच्यामध्ये जी आपली पेस्ट केली होती ती टाकली. आणि जेवढं तुम्हाला कंसिस्टन्सी पाहिजे, म्हणजे जेवढं पातळ पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता. तर मला पातळ पाहिजे तर मी त्याच्यामध्ये ना भरपूर असे पाणी ओतले आणि वरून थोडंसं मीठ टाकलं. आणि त्यानंतर भांड्यात थोडा आवाका पडला होता, तो सगळा घासायचा. मग भांडी आणि स्वयंपाक उरकला तर मग भांडी घासून घेतली. आणि त्यानंतर हा माझा पराक्रम चालू झाल्यानंतर आणि थोडंसं पातेल्यामध्ये तेल वगैरे म्हणजे नाही का हे टाकून ना हे बनवायचं, तर मी ते नंतर बनवून घेतलं. पण मला वाटलं कच्चं आहे आणि मग ते तसंच ठेवलं एका साईडला. पण नंतर ज्यावेळेस ते शिजून झालं ना, ते असं पूर्ण ट्रान्सपरंट असं झालं, कारण की दूध पण नव्हतं त्याच्यासाठी ना, म्हणून मग ते सगळं असं पूर्ण ट्रान्सफर झालेलं होतं. मग असं शिजून वगैरे घ्यायचं. कुणाकुणाला आवडते खिचडी किंवा बटाट्याचं कालवण ते नक्की सांगा. त्यानंतर इकडं आमच्या हिरोला जेवायचं होतं, तर मग मी त्याच्यासाठी आहे ना पाणी घेतलं, त्याच्यामध्ये त्याच्याला सोडलं आणि मी टोमॅटो ना किसून घेतलेला. म्हटलं चला आज टोमॅटो खाता हे त्याचं खाद्य घेतलेलं, कारण की मी आता म्हणजे कालच मी मागवलं होतं ना, त्यामुळे. आणि टोमॅटो पण तो आवडीने खातो. पण ॲक्च्युली आता माझ्याकडून खूप बारीक झालेलं होतं, थोडेसे मोठे मोठे करायचे होते. खातो पण तो, तुला त्याला जर असं आवडलं तर बघा कसं खाते तो. आणि खाद्यच मग नंतर मग ते दोन वेगवेगळे खाद्य होते, मी दोन्ही म्हणजे नाही का मिक्स करून टाकते, कारण की त्याला पचलं पाहिजे. एक संपत आलं आणि एक मी नवीनच मागवलं, तरी पण त्याच्या म्हणजे त्याला पचलं पाहिजे म्हणून मी ना वेगवेगळे असे टाकते, कारण की म्हणजे तीन ही तीन ती असं, म्हणजे जसं जेवढं त्याचं खाद्य तेवढं म्हणजे जे 3 टाईम जसं खायला टाकतो आम्ही त्याला. तर त्यानंतर हे आपलं झालेलं तर ट्रान्सफर ते मस्तपैकी त्याचा ताव मारला. चॅनलला सबस्क्राईब करा.